तेव्हा मला असं दिसलं की मी स्वतःला एका अघोरीमध्ये बघितलं.
तुम्ही स्वतःला?
65 वर्ष. हां.
ओके.
माझ्या अंगावरती फक्त एक कपडा गुंडाळलेला होता, हात गळ्यात रुद्राक्षाच्या माळा, जटा असं बघितलं.
ओके.
जेव्हा तुम्ही बोलला की मोठा भाऊ वारला माझा गेल्या जन्मामध्ये, तेव्हा मी अघोरी असल्यामुळे मी दोन व्यक्तींना फसवायचो, म्हणजे त्यांनीच मला त्रास दिला या 15-20 वर्षामध्ये.
त्याच दोन व्यक्तीने, ज्या व्यक्तीला तुम्ही एक्झॅक्टली मी तुम्हाला तेच विचारणार.
ते जे जोडपं होतं ना, मी नावं नाही सांगू शकत आता.
ठीक आहे, हरकत नाही, मी समजून घेतो.
पण मी त्यांना जो त्रास दिला तो त्यांनी मला 15-20 वर्षामध्ये हे झालेलं आहे, पण ते पूर्ण झालेलं आहे आता एक प्रकारे. जे काय भोगायचे ते भोगलेलो आहे मी. हा माझा अनुभव कायम लक्षात राहील असा अनुभव आहे सर. नमस्कार.
नमस्कार सर.
आता माझा एकच प्रश्न होता की या जन्मामध्ये 15-20 वर्षांनी मला नोकऱ्या मिळत नव्हत्या. 50 नोकऱ्या बदलल्या असतील, 150 ते 200 इंटरव्ह्यू दिले असतील, पण काही टिकत नाही. पण मी एका व्यक्तीकडे जायचो ज्यांना मी गुरु मानतो, ते माझ्या पाठीशी रात्रंदिवस उभे असतात, मला मदत करतात आणि पूर्ण पॉझिटिव्हली ते सांगतात की होणार, तुझं काम होणार. तर मला हाच एक प्रश्न होता की ते माझ्यासाठी एवढं का हेल्प करतात, कुठलाही पैसा नाही, काय नाही, काय नाही, कधी रात्री अपरात्री माझ्यासाठी हे धावून येतात. मी जेव्हा आता हा ट्रान्समध्ये गेलो तेव्हा मला असं दिसलं की मी स्वतःला एका अघोरीमध्ये बघितलं.
तुम्ही स्वतःला?
65 वर्ष. हां.
ओके.
माझ्या अंगावरती फक्त एक कपडा गुंडाळलेला होता, हात गळ्यात रुद्राक्षाच्या माळा, जटा असं बघितलं.
ओके.
जेव्हा तुम्ही बोललात की तुम्ही घरामध्ये बघा, तर मला एक झोपडी दिसली आणि मी एक शिवभक्त होतो, शंकराची पूजा करतोय. या जन्मी ही मी शंकराचीच पूजा करतोय आणि म्हणजे ओम नमः शिवायचा जप करतोय नेहमी. तर जेव्हा तुम्ही बोललात की जेव्हा जरा तुमचं नाव बघा गावाचं, तर मला मेहंदीपूर म्हणून गाव दिसतं, हैदराबाद.
गुगल सर्च करा, मिळेल तुम्हाला.
आणि स्वतःचं नाव सुदर्शन दिसलं. मला फॅमिलीविषयी एवढं काय दिसलं नाही, आई वडील मला असं वाटलं तेच आहेत, फॅमिलीविषयी जास्त काय दिसलं नाही मला.
हरकत नाही.
हा, पण जे माझे गुरु ह्या जन्मी मानतोय मी, तो माझा मोठा भाऊ मला दिसला, तोही त्या जन्मी माझा गुरुच होता. जेव्हा तुम्ही बोललात की तुमची एखादी आनंदाची गोष्ट आठवा, तर मला दिसलं की त्यांनी मला जेव्हा गुरुदीक्षा दिली तो माझा आनंदाचा क्षण होता गेल्या जन्मी. आणि जेव्हा दुःखाचा क्षण आठवला तेव्हा जेव्हा माझा तो मोठा भाऊ होता, म्हणजे माझा गुरु गेल्या जन्मी, तर तो खूप रडताना दिसला की म्हणजे मी म्हणतो की आता माझं कसं होईल पुढे, आता मला कोण बघेल पुढे. तो बोलला घाबरू नको, मी पुन्हा येणार आहे तुझ्यासाठी.
कोण आहेत ते डोळे बघितल्यानंतर कोणासोबत ते रिफ्लेक्ट होत आहेत सेम डोळे वर्तमान आयुष्यामध्ये?
तेच माझे गुरु आहेत, जो माझा भाऊ आहे.
एक्झॅक्टली. वर्तमान आयुष्यात कोण आहे तुमचा?
मी गुरु आहेत ते माझे.
गुरु आहेत. ओके, म्हणजे त्या आयुष्यात
आणि माझा भाऊ होता. आणि योगायोग असा की जेवढी लोक आहेत तर त्यांना महाराज म्हणतात, बुवा म्हणतात, काय काय म्हणतात, पण मी त्यांना दादा म्हणतो. आणि मला माहिती नाही काय कसं काय, पण आज जेव्हा आपलं PLR होणार होतं, जेव्हा मी आज त्यांच्याकडे गेलेलो, आज त्यांनी मला एक उत्तर असं दिलं की मी बरेच जन्म शोधून तुझं उत्तर शोधलेलं आहे. म्हणजे मला माहित, त्यांना मी सांगितलेलं मिळत नाही की आज मी PLR session आहे, पण आजच मला ते बोलले की तुझं जे काय आहे ते जे मागच्या जन्मामध्ये मी उत्तर शोधलेलं आहे, त्याच्यामुळे तू काळजी करू नको, तुझं काम होते. आणि जेव्हा तुम्ही बोललात की तुम्ही मरताना बघा कोण तुम्हाला घ्यायला येते, तर मला घ्यायला दोन शिवगण आलेले होते. मी त्यांना विचारलं का हे कोण आहेत, गुरुचंच मला उत्तर पाहिजे होतं, हे कोण आहेत? ते बोलले की हे शिवाचा अंशच आहे, तू यांची सेवा कर, पुन्हा आम्ही तुला घ्यायला येतो हा जन्म संपताना. त्याच्यामुळे मी खूप रडलो की मला ज्या प्रश्नाचं उत्तर पाहिजे होतं तो प्रश्न मिळाला. मला एकदम हे झालं,
मिळाला सर,
छान वाटलं, सगळ्या प्रश्नाचं उत्तर मिळालं.
समाधानी झाला पूर्णपणे?
हो, पूर्ण समाधानी झाला.
काय सल्ला द्याल सर?
आणि एक गोष्ट सांगायची राहिली की जेव्हा मी मोठा भाऊ वारला माझा गेल्या जन्मामध्ये, तेव्हा मी अघोरी असल्यामुळे मी दोन व्यक्तींना फसवायचो. म्हणजे त्यांनीच मला त्रास दिला या 15-20 वर्षामध्ये.
त्याच दोन व्यक्तीने, ज्या व्यक्तीला तुम्ही एक्झॅक्टली मी तुम्हाला तेच विचारणार.
ते जे जोडपं होतं ना, मी नावं नाही सांगू शकत आता.
ठीक आहे, हरकत नाही, मी समजून घेतो.
पण मी त्यांना जो त्रास दिला तो त्यांनी माझा 15-20 वर्षामध्ये हे झालेलं आहे, पण ते पूर्ण झालेलं आहे आता एक प्रकारे. जे काय भोगायचं ते भोगलेलो आहे मी. हा माझा अनुभव कायम लक्षात राहील असा अनुभव आहे सर.
काय सल्ला द्याल सर तुमच्यासारखे असे प्रश्न असलेले, कारण की तुमच्यासारखे जगात बरेच लोक आहेत, बरेच आपले मराठी बांधव आहेत, त्यांना तुम्ही काय सल्ला द्याल? मराठी भाषिक लोक आहेत, काय सल्ला द्याल?
सल्ला आहे की बघा,
PLR करून आता काहीतरी एसेन्स तुम्हाला मिळाला, काहीतरी बोध तुमच्याकडे आलेला, काय सल्ला द्याल तुमच्यासारखे प्रश्न?
मी 15 वर्षापूर्वी मी मच्छी, मटण, दारू सगळं खायचो, पण ज्या गुरुमुळे मी सगळं सोडलेलं आहे 12 वर्षापूर्वी. तर तुम्ही भक्ती करा आणि आपल्या कर्मावर विश्वास ठेवा, ते कर्म फिरून तुमच्याकडे येणारच. चांगले कर्म करा, एवढंच माझं म्हणणं आहे. रिफ्लेक्शन तुमच्याकडे येणारच आहे.
ठीक आहे. असे प्रश्न, तुमच्यासारखे प्रश्न असलेल्या इतर व्यक्तींना काय सल्ला द्याल PLR बाबत?
नाही, त्यांनी PLR केलं तर तुम्हाला ते सोल्युशन मिळणार आणि आपल्याला पुढे काय करायचं तो मार्ग समजतो.
आता समजा मी ज्यांना त्रास दिलेला आहे त्यांच्या मनामध्ये मला या जन्मीही माहिती होतं कोण मला त्रास देत आहे, पण त्यांच्याबद्दल बघण्याची भावना माझी बदललेली.
आता त्यांच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन सुद्धा चेंज होईल तुमचा.
बदललेला.
बदललेला आहे ना, असं होतं. PLR नंतर हाच एक त्याचा एक फायदा आहे. आता तुम्ही त्या व्यक्तीकडे त्या नजरेने नाही बघू शकत, जरी त्या व्यक्तीने तुम्हाला त्रास दिलेला असला तरीही, कारण की कर्म लक्षात आलेलं आहे.
माझ्या मनात त्या दोन व्यक्तींविषयी दयेची भावना आहे.
येस, हा बेनिफिट.
एवढ्या वर्षामध्ये मी तिरस्कार करत होतो की हे माझं का वाईट करतात.
येस, मिळालं उत्तर.
हो हो, खूप व्यवस्थित मिळालं.
हरकत नाही सर.
मला एक सांगायचं आहे की मला हे स्वप्न नेहमी पडायचं, मला एक अघोरीमध्ये मी स्वतःला हे करायचं आणि मला कळायचं नाही, मोठमोठे गळ्यामध्ये रुद्राक्षाच्या माळा दिसायच्या आणि मी माझ्या गुरुचा चेला आहे, मी कोणाला घाबरत नाही, अशी मला स्वप्न नेहमी पडायची. देवाची स्वप्न, दत्तगुरूंचं स्वप्न, ही स्वप्न मला नेहमी पडायची.
मिळालं उत्तर सर, की वारंवार मिळणारे स्वप्न आणि वारंवार दिसणारे दृश्य, याही प्रश्नाचं उत्तर तुम्हाला आज मिळालं. मी आधी पण सांगितलं पहिल्या दिवसाच्या क्लासमध्ये की याही प्रश्नाचे उत्तर मिळतात.
बरोबर आहे सर, तुमचा खूप खूप धन्यवाद.
Thank you so much. आपला अनुभव टाकला तर चालेल सर?
चालेल ना, फक्त ब्लर करा आणि जिथे काही.